एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, कार्तिक पौर्णिमा निमित्त तुम्ही माझे कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा का म्हणतात, कार्तिक पौर्णिमेला स्त्रियांनी काय करावे आणि काय करू नये हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. कार्तिक पौर्णिमेला घरगुती चार उपाय करा, लक्ष्मीमाता होईल प्रसन्न. तर ते चार उपाय कोणते जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी आणि एक पौर्णिमा येत असते, पण कार्तिक महिन्यातील एकादशी आणि पौर्णिमा तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. कार्तिक महिन्यात देवउठणी एकादशी आपण करत असतो. त्या त्यावेळेस भगवान विष्णू चार महिन्यानं चार महिन्यानंतर योगनिद्रेतून जागे होत असतात. त्यामुळे हा महिना भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे <clears throat> हा महिना आपण भगवान विष्णूंना समर्पित करत असतो. तर यावर्षी बारा नोव्हेंबरला आपण एकादशी आपण साजरी केली. तर पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण कार्तिक पौर्णिमा आपण साजरी करणार आहोत. तर कार्तिक पौर्णिमेचा दिवसाचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये असे काही उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय घरगुती आहेत, घरातल्या घरात हे उपाय आपल्याला करायचे आहेत. हे उपाय केल्याने आपल्या <clears throat> सुख संप संपत्तीबरोबरच आपल्याला मान सन्मानातही आपल्याला वाढ होते. तर असे हे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण उपाय करायचे, चार उपाय करायचे आहेत. ते ते चार उपाय कोणते याची माहिती आता आपण पहिल्यांदा घेऊया. पहिला उपाय आहे, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण लवकर उठायचे आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण लवकर उठून सूर्यदेवाला आंघोळ करून आपण सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. असे जल अर्पण केल्याने, सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आपल्याला सौभाग्य प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती ही मजबूत राहते. त्यामुळे आपण कार्तिक पौर्णिमेला आपण सूर्याला जल अर्पण करायचा आहे. हा पहिला उपाय आहे. त्यात दुसरा उपाय आहे, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण तुळशीला न चुकता तुळशीला आपण पाणी द्यायचं आहे, म्हणजे तुळशीला आपण पाणी अर्पण करायचे आहे. तर हिंदू धर्मात तुळशीच्या झाडाला पूजनीय अत्यंत आपण पवित्र असे मानत असतो. तुळशीच्या झाडाची नियमित आपण पूजा करावी असे आपल्याला सांगितले जाते. परंतु कार्तिक पौर्णिमेला आपण तुळशी पूजन करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर तुळशी पूजन केल्याने आपल्याला तु <clears throat> आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असते. त्यामुळे आपण तुळशीपूजन आपण कार्तिक पौर्णिमेला हे अवश्य करायचे आहे. तर असे हे आपण पूजन करायचे आहे, त्याला आपण जल अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळी तुळशीसमोर आपण तुपाचा दिवा लावायचा आहे. तर असं हे आपण कार्तिक पौर्णिमेला आपण तुळशीची पूजा ही अवश्य करायची आहे. तर असे हे जल अर्पण केल्याने आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. त्यामुळे आपण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण तुळशीची पूजाही अवश्य करायची आहे. तर हा आहे दुसरा उपाय. तर आपण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तिसरा उपाय आहे आपण आपण विष्णू सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचे आपण त्या दिवशी अवश्य पठण करायचे आहे. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर संध्याकाळी आपण दीपदान करायचे आहे. विष्णू सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण आणि दीपदान केल्याने आपल्या जीवनात समृद्धी येते असे मानले जाते आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्याला अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होत असते, त्यांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून आपण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचे आपण पठण अवश्य करायचे आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शेवटचा आणि चौथा उपाय म्हणजे आपण कार्तिक पौर्णिमेला आपण दीपदान करायचे आहे. दी कार्तिक पौर्णिमेला आपण अवश्य असे दीपदान करायचे आहे, कारण त्या दिवशी आपण दीपदान केल्याने ते अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तलावात, नदी, तलाव या ठिकाणी जेथे वाहते पाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही दीपदान केले तरी चालेल. जर तुमच्या इथे जर वाहते पाणी नसेल, नदी नसेल, तलाव जर नसेल तर तुम्ही हे दीपदान हे तुम्ही एखाद्या मंदिरात तर तुम्ही ह्या दीपदान करू शकता. जर तुम्हाला मंदिरात जाणे जर शक्य नसेल तर तुम्ही घरातल्या देवापाशी, तुळशीपाशी आणि अंगणात जरी त्या दिवशी जर दीपदान जर आपण लावले तरी आपल्या घरात ऐश्वर, सुख, समृद्धी ही प्राप्त होत असते. तर असे हे दीपदानाचे महत्त्व आहे. असे कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला सांगितलेले हे चार उपाय आहेत. तर सर्वांनी न चुकता हे चार उपाय अवश्य करा आणि लक्ष्मी माता आणि विष्णू श आणि विष्णूंची तुम्ही भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असे हे कार्तिक पौर्णिमेला सांगितलेले चार उपाय अवश्य करा. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.